हॅलो माझ्या लाडक्या बाळांनो, मित्रांनो, तर आता आपण बघतोय लेक्चर नंबर थर्ड. चॅप्टरचं नाव आहे Variations. काय नाव आहे? Variation. आणि या व्हॅरिएशनमध्ये दोन प्रॅक्टिस सेट ऑलरेडी झालेले आहे, फर्स्ट आणि काय सेकंड. एक होती डायरेक्ट व्हॅरिएशनवर, एक आहे इनडायरेक्ट व्हॅरिएशन. आता मात्र कोणती आहे? थर्ड आहे. मग ही थर्ड प्रॅक्टिस सेट अतिशय 4 प्रश्न आहे आणि ही आपण लगेच ही बघूया आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करतो. ही कन्सेप्ट आहे स्पीड, टाइम आणि डिस्टन्सवर. कशावर आहे? स्पीड आणि टाइम इंटू डिस्टन्स. लक्ष द्या, speed into time is equal to काय? डिस्टन्स. हा इकडे पहा, ब्लू घेऊ का? दिसतं का रे? नाही दिसत. नाही दिसत ना? दिसते का? दुसरं घेऊ. स्काय हे पण नाही दिसत. ब्लॅक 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 दिसते. ठीक आहे, बघा लक्ष द्या इकडे. एक कन्सेप्ट आहे बघा, स्पीड इंटू, हा शब्द लक्षात ठेवा, speed into time is equal to distance. काय? STD. Speed into time is equal to distance. Speed into time is equal to distance. आता हे स्पीड आणि टाइमचं जे रिलेशन आहे ते आहे इन्व्हर्सली, बट स्पीड आणि डिस्टन्सचं रिलेशन आहे बोला डायरेक्टली प्रोपोर्शनल. स्पीड वाढली डिस्टन्स वाढ, स्पीड कमी डिस्टन्स कमी. टाइम सोबत पण असंच रिलेशन, डिस्टन्स सोबत. टाइम वाढले डिस्टन्स वाढते, टाइम कमी लागते डिस्टन्स पण कमी लागते. आणि स्पीड आणि टाइमचं रिलेशन इन्व्हर्सली म्हणजे डिस्टन्स अपॉन टी, म्हणजे स्पीड इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू काय? टाइम. स्पीड वाढली तर टाइम कमी लागणार, स्पीड कमी केली तर टाइम वाढणार. नक्की का? तुम्ही 100च्या स्पीडने जाताय, 5 घंटे लागताय, पण ज्यावेळी तुम्ही 200ची स्पीड करताय 2.5 घंटेच लागेल. स्पीड वाढवली ना, तुम्ही हळूहळू चालणार तर जास्त वेळ लागेल, तुम्ही फास्ट चालणार तर काय राहणार? तर बघूया अशाच पद्धतीचे हे आहे. आणि वर्किंगचं पण असंच आहे. हे स्पीड इंटू टाइम ही एक कन्सेप्ट आहे. दुसरे लेबरसाठी काय? Number of labour, number of काय? Labour, number of labour, number of काय? लेबर इंटू त्यांची स्पीड, कामाची काय स्पीड, is equal to काय राहणार? वर्क. काय राहणार बोला? वर्क. नंबर ऑफ लेबर, 4 माणसे 5 घंटे, 5 त्यांची स्पीड करायची, 5 रूम, 4 माणसं, म्हणजे एका दिवसात 4 माणसं मिळून 5 रूमला कलर मारतात, तर 4 पंचे किती झाले? 20.
किती झाले? 20. 4 आणि 5चं रिलेशन कसं आहे? यांचं रिलेशन इन्व्हर्सली, यांचं रिलेशन कसं आहे? इन्व्हर्सली. आता मी इकडे पहा, लेबर 2 केले तर ही किती राहणार? हे तर 20 तर फिक्स आहे ना, काम तर फिक्स आहे, काम बदलणार आहे का? नाही. मग किती येईल ऑटोमॅटिकली? 10. किती होऊन जाईल? 10. सपोज मी नंबर ऑफ लेबर 10 वाढवले तर स्पीड माझी किती राहणार? 2ची, म्हणजे 20. म्हणजे हीच कन्सेप्ट लागू होणार आहे. एक STD आणि एक number of labour into speed. म्हणजे याला तुम्ही ही कन्सेप्ट लावू शकता, लेबरला वर्कर म्हणा आणि into speed is equal to work. ठीक आहे. आणि इकडं time multiple by speed is equal to distance. या कन्सेप्टला असं लिहू शकता, speed into time is equal to distance. Speed fix आहे, हां, टाइमच्या जागी worker is equal to distance. बस या दोन कन्सेप्ट लक्षात ठेवा, या तुम्हाला कधीच कळणार नाही. ह्या ज्या आहे स्पीड आणि टाइमचं रिलेशन इन्व्हर्सली आहे, स्पीड आणि वर्करचं रिलेशन इन्व्हर्सली, स्पीड आणि डिस्टन्सचं रिलेशन डायरेक्टली आहे, टाइम आणि डिस्टन्सचं डायरेक्टली. बस ह्याच कन्सेप्टवर ही आधारित आहे प्रॅक्टिस सेट. तर बघूया, प्रश्न स्टार्ट करूया. बघा, which of the following statement are inverse variation. काय ओळखायचे? फक्त इन्व्हर्स व्हेरिएशन ओळखायचे. पहिला प्रश्न, हा पहिल्यामधला दुसरा आहे. पहिला कोणता होता मग? हा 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 होता. ही कन्सेप्ट होती बाळांनो. हे मी रब करतोय, स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे. तर बघा, इरेज करतोय सगळं. मोठं डस्टर घेऊ. तर बघा, हे मोठा डस्टर घेऊन लगेच आपण रब करूया आणि लगेच तुमची सुट्टी होणार आहे. 5-10 मिनिटात मी ही प्रॅक्टिस सेट लवकरच संपवणार तुमच्यासाठी. अतिशय इझी प्रॅक्टिस सेट. तर बघा, which of the following statement are inverse variation ओळखा. काय ओळखायचं रे? डायरेक्ट व्हेरिएशन नाही, कोणतं? इनवर्स. इनवर्सचा अर्थ काय सांगा? इनवर्सचा अर्थ काय सांगा पटकन. एक गोष्ट वाढली तर दुसरी कमी, एक कमी तर दुसरी काय होती? वाढ. एवढे हे ॲरो लक्षात ठेवा बस. यालाच इनवर्स व्हेरिएशन म्हणतात. काय म्हणता? हा, number of worker, number of बोला worker on a job and time taken by them to complete the job. Number of worker on a job. Number of worker काय करताय? हा, job. Time taken by them to complete the job. Time taken, time लावणार आहे ते काम करण्यासाठी. काय टाइम टेकन आहे. मग हे डायरेक्ट व्हेरिएशन आहे काय? सॉरी, डायरेक्ट तर ओळखायचं नाही आपल्याला, काय ओळखायचं आहे? इनडायरेक्ट व्हेरिएशन आहे. काय? बरं मला सांगा, प्रश्न बरोबर लिहिला काय? Number of worker on a job and time taken by them to complete the job. Time taking.
मग नंबर ऑफ वर्कर जर वाढवले, लक्ष द्या रे, वर्कर जर वाढवले, वर्कर वाढवले तर जॉब लवकर होईल का रे? वर्कर जर इन्क्रीज केले, वर्कर जर इन्क्रीज केले तर जॉब म्हणजे काम, काम कमी होईल ना, का नाही? आणि वर्कर कमी केले तर जॉब वाढून जाईल. हे बा, इथं आपल्याला ह्या रूममध्ये झाडू लावायची, एक माणूस लावतोय एक घंट्यात झाडू लावतो, 10 माणसं लावले 10 मिनिटात होऊन जाईल ना, पटकन काम होईल ना, का नाही? हा हा. आणि यांचं जे रिलेशन आहे हे डायरेक्ट आहे का इन्व्हर्सली? इन्व्हर्स रेशो आहे. कसं आहे? हा, ओळखायचे which of the following statement are inverse variation. तर हे मात्र काय, वर्कर आणि जॉब यांचं जे रिलेशन आहे, वर्करचं आणि काय जॉबचं जे रिलेशन आहे हे इन्व्हर्स आहे. कसं आहे? इन्व्हर्स आहे. लक्ष द्या, वर्कर वाढवताय जॉब कमी होणार, राईट आहे का? If worker, he concept लक्षात ठेवा हे समजण्यासाठी. जर वर्कर कमी केले तर जॉब वाढून जाईल, काय होणार मग? ॲरो वरती खाली ना, का दोन्ही सोबत आहे, का दोन्ही खाली आहे? एक वरती तर एक काय, याचा अर्थ इन्व्हर्स का डायरेक्ट? Inverse variation. मग आन्सरमध्ये लिहिणार worker increase, worker increase increases then job will be decreases, job will be काय डिक्रीजेस, काय डिक्रीजेस. म्हणून वर्करचं आणि जॉबचं रिलेशन काय, वर्कर आणि जॉबचं रिलेशन कसं आहे? इन्व्हर्सली. कसं आहे? जॉबला जे म्हणणार, वर्करला डब्ल्यू म्हणणार. डायरेक्ट आहे का इन्व्हर्स आहे? इन्व्हर्स. काय लिहिणार इथं सांगा? इन्व्हर्स बोला व्हॅरिएशन, बरोबर आहे का? व्हॅरिएशन, इन्व्हर्स व्हॅरिएशन. कळालं नक्की? जाऊया पुढं. Yes no? पहिला झाला. दुसरा पहा, number of pipe same size. हे पाईप आहे समजा, number of pipe of same size fill in the tank. कोणाला भरताय ते? टँकला भरताय. The time taken by them to fill the tank, टाइमवर डिपेंड आहे का? हा बोला. हा जो दुसरा जो प्रश्न आहे मग हे काय? Yes or no? हा, number of pipe same size वाढवत आहे, नंबर ऑफ पाईप जर वाढवत आहे, नंबर ऑफ पाईप जर मी इन्क्रीज करतोय, इन्क्रीज, तर टँक लवकर फिल होईल का? टँक will लवकर फिल होईल का? Yes. Tank number of pipe जर वाढवले तर टँक लवकर भरेल का? का नाही वाढवणार? हां, नंबर ऑफ पाईप इन्क्रीज, हां, tank fill a tank, fill a tank, बरोबर आहे. इकडे पहा, लक्ष द्या, इकडं इकडे लक्ष द्या. Number of pipe of same size fill tank, हे कोणतं रिलेशन आहे? टाइम टेकन बाय देम, याला लागणारा जो टाइम आहे तो कमी लागेल. टाइम का लागणार? कमी लागणार. फिल अ टँक टाइम कसा लागणार? हां, मग ॲरो वरती खाली का दोन्ही वरती का दोन्ही खाली? वरती खाली ना. हे इन्क्रीज होत आहे, हे काय होत आहे? इन्क्रीजेस. तर हे काय होत आहे रे? डिक्रीजेस. डिक्रीजेस ना. मग इन्व्हर्स व्हॅरिएशन आहे का डायरेक्ट व्हॅरिएशन आहे? Inverse variation, inverse variation. कळालं का? हे पहा, ही टँक आहे, पाण्याची टँक आहे समजा, याच्यात एक नळ लावला, नंतर दोन वाढवले, नंतर तीन वाढवले, तर याला पहिले एक नळ लावला तर 10 घंटे लागायचे, दोन नळ लावले तर 5च घंटे लागतात, तीन नळ लावले तर 2च घंट्यात भरते. डायरेक्ट आहे का इनडायरेक्ट आहे? इनडायरेक्ट. नक्की? ओके. पुढचा प्रश्न बघा, इनव्हर्स व्हॅरिएशन. तिसरा प्रश्न, petrol fill in the tank, vehicle and its cost. मला सांगा, petrol fill in the tank, तुम्ही 10 लिटर पेट्रोल घेतलं, 10 लिटर पेट्रोल घेतलं समजला, तर पेट्रोल घेतल्यानंतर खर्च पण वाढतो, कॉस्ट 10 लिटर मागं कॉस्ट पण वाढेल ना, कॉस्ट पेट्रोल इन्क्रीज, कॉस्ट पण इन्क्रीज, पेट्रोल डिक्रीज तर कॉस्ट पण डिक्रीज. हे डायरेक्ट आहे का इनडायरेक्ट आहे? हे डायरेक्ट झालं, हे डायरेक्ट झालं ना. अरे भाऊ, पेट्रोल जर वाढतंय तर कॉस्ट पण काय होतीये? वाढते. पेट्रोल कमी तर कॉस्ट पण कमी. मग हे डायरेक्ट आहे का इनडायरेक्ट आहे? बोला, कसं आहे? बोला, डायरेक्ट आहे का इनडायरेक्ट आहे? हे not a direct variation, not a indirect variation, not a indirect variation. काय म्हणणार याला? Not a indirect variation. बस एवढंच लिहायचं, ओळखायचं तुम्हाला डायरेक्ट का इनडायरेक्ट. का बर? पेट्रोल वाढते तर खर्च पण वाढेल ना, का नाही वाढणार? पेट्रोल वाढला तर खर्च वाढतो, पेट्रोल कमी केला तर खर्च पण काय होतो? कमी होतो. मग वरती खाली थोडी आहे, दोन्ही सोबत आहे, वाढले तर वाढले, कमी झाले तर काय नाही, ते डायरेक्ट आहे ना. मग आपल्याला इनडायरेक्ट व्हेरिएशन आहे का? नाही, not a indirect variation. झाला आन्सर. ठीक आहे. नेक्स्ट, area of circle. हे बा, हा सर्कल आहे आणि it's a radius. पाहत, आता रेडियस वाढवली मी, सर्कल मोठा झाला, परत रेडियस वाढवली, सर्कल मोठा झाला, मग काय? Radius increase, radius increase, area of circle पण इन्क्रीज, एरिया ऑफ सर्कल काय झाला? इन्क्रीज. हे डायरेक्ट आहे का? Not indirect variation, not indirect variation, not indirect variation. कळालं? पुढं हां, if 15 worker can build a wall of 48 hours. किती वर्कर आहे? 15 वर्कर. किती वर्कर आहे? हां, 15 वर्कर. टाइम किती लावताय? 48 आवर्स. किती टाइम टेकन? टाइम टेकन किती टाइम लावला सांगा? 48 hours. How many worker will be required to the same work? मला सांगा, 15 माणसं 48 तास किती झाले रे? दोघांचा गुणाकार करा, 15 आठे 120, आजच्याला किती आले? 12, 15 चौक 60, 60 आणि 12 किती झाले? 72. किती? हां, हे झालं वर्कर. मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, 15 काय वर्कर, वर्कर गुणिले टाइम, वर्कर गुणिले time is equal to work असतं. काय असतं? वर्क असतं. काय असतं बोला? हां, worker into time is equal to किती? वर्क. वर्क असतं. काय असतं बोला? वर्क असतं. मी इथं थोडंसं डस्टर घेतो आणि इथं लिहून देतो. इथं work into time is equal to work. हां, worker into time is equal to work, work आणि हे वर्क, वर्क तर सेम राहणार आहे ना. आता एक तर टाइम कमी जास्त करा की वर्कर कमी जास्त करा, पण हे काम तर सारखं राहील ना, का नाही? काम का राहणार आहे? समजा ही बिल्डिंग आहे, या बिल्डिंगमध्ये 10 रूम आहे. किती रूम? 10. 5 माणसं लावा तरी 10 रूमला कलर मारायचा आहे, आणि 10 माणसं वाढवले तरी किती आहे? 10च रूमला कलर मारायचा आहे. असं नाही की माणसं वाढले म्हणजे काम वाढते किंवा माणसं कमी झाले म्हणजे काम वाढते, कमी होते, असं नाही. काम सारखं आहे. काम काय? हे झालं 720. काम किती आहे? 720. आता मी required the same work 30 hours, म्हणजे रिक्वायर 30 आवर्समध्ये किती लोक वाढतील? 30 आवर्स किती आहे सांगा ना? 30 आवर्स तुम्ही सांगा. वर्क तर सेम आहे, वर्क सेम आहे. वर्क is equal to काय सांगा? वर्क is equal to काय? Number of worker, number of काय वर्कर इंटू काय number of hours, number of काय आर. मग वर्क किती आहे? 720. नंबर ऑफ वर्कर किती आहे? नंबर ऑफ वर्कर किती आहे माहीत नाही आपल्याला. नंबर ऑफ वर्कर माहिती आहे का? नाही. नंबर ऑफ वर्कर माहीत नाही, पण नंबर ऑफ आवर्स माहिती आहे. किती आहे? 30. 30 आवर्स. किती अरे? 30 आवर्स. बरं सांगा, इथं गुणिले इकडून का होणार? भागिले 720 भागिले किती? 30. 0 0 कट, 3 1 3, 3 1 3, 3 2 6, 3 चौकी झाले 12. किती राहणार? काय राहणार? 24 वर्कर लागतील. किती वर्कर लागतील? पाहतो उत्तर किती वर्कर लागतील? सोपं आहे. हा हा, आता लगेच किती प्रश्न राहिले? 2. लक्ष द्या पटकन, लगेच आवरतो. 120 बॅग आहे. Half litre milk can be filled a machine. एक मशीन आहे दुधाचं, त्याच्यात 120 बॅग आणल्या. किती बॅग आणल्या? 120 बॅगा. किती मिनिटात काम करता येते? 3 मिनिटात. किती मिनिटात? हा, 120 bag, half litre milk, half litre milk can be filled a machine within किती मिनिट आहे? 3 minute. The time to such 1800 bags. किती बॅगा घेता येते? हा, 1800 बॅगा आणायच्या. आता किती बॅगा आणायच्या? 1800 बॅगाला किती टाइम लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. किती टाइम लागेल, किती बॅगा लागेल? मग हे काढा ना, 120ला किती आहे? 3 आहे ना. किती मिनिट लावले पहा, 120ला किती मिनिटं लावले? 30. मग बॅगा किती आहे? एक 120 बॅग डिवायडेड बाय 3, 3 चौकी झाले रे 12. किती आलं? 40. किती आलं? 40. 40 आलं ना. हां, मग इथं माहिती आहे का आपल्याला किती टाइम लागणार? टी लागणार टाइम. आणि हे 40 तर फिक्स आहे, हे 40 तर काय फिक्स. मग हे 40 इकडं आणा, इथं काय बोला, हे 1800 बॅग आहे ना. हां, मग 1800 डिवायडेड बाय 40 इंटू टी, 0 0 cut, 4 त्रिक बोला, 4 चौक 16, 2 उरले, 4 5 20. आहे का तिथं पाहत काय आहे का आन्सर? 45 आहे. काय लावलं? 45 मिनिट रिक्वायर. किती मिनिट लागणार आहे? 45 minutes require. कळालं नक्की? अरे नक्की का? मग तुम्ही असं करू शकता ना, 120 बॅग किती लिहून घ्याल ना आता, सोपं आहे ना? ओके, याला तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहून घ्यायचं, सोपं आहे बघा. नंतर शेवटचा प्रश्न बघा. अ कार विथ अ स्पीड, एक कार आहे, एक कार आहे, हा ही कार आहे, ही काय आहे? कार आहे, ठीक आहे, ding dong car. Car speed किती आहे? 60 kilometre per hour. याची स्पीड किती आहे? एका तासाला 60. हा, किती तास चालली ती? 8 घंटे. किती तास लागली? 8. Speed into time is equal to काय असतं रे? मी अगोदर सांगितलं, डिस्टन्स असतं. काय असतं? डिस्टन्स. स्पीड कितीची होती? 60ची. टाइम किती लावला? 8. हा, साई आठ 48. किती झाले? 480. किती किलोमीटर अंतर कापलं? 480. आता what should be the increase the speed? Speed वाढवली, स्पीड वाढवली. Same distance to be covered 7.5 hour. Distance सारखं आहे, स्पीड माहीत नाही. स्पीड माहिती आहे का? नाही. टाइम वाढवला वाटतं त्यांनी. टाइम किती लावला? 7.5 तास. किती लावले?
7.5. आणि हे किती राहणार आहे? डिस्टन्स किती राहणार? 480च राहणार. ते काही अंतर बदलतंय का? नाही, ते अंतर तेच करणार. मग सांगा स्पीड, हे सांगा 7 दोन्ही 14 आणि किती झाले रे? 15. 7 दोन्ही 14 आणि किती झाले? 15. 15 डिवायडेड बाय 2 is equal to किती आहे? 480. मग मला सांगा हे 15 बाय 2 इथं काय गुणिले, इकडून काय होणार? भागिले. सोपं आहे पहा, 480 गुणिले 2 भागिले 15. मग काय राहणार? 15 एक 15, किती उरले? 3. 15 दोन्ही किती झाले? 30. 15 दोन्ही किती झाले? 30. 12 गुणिले 2, पार उत्तर 24 आहे का? स्पीड, आता स्पीड 24 बरोबर आहे ना? 15 दोन्ही किती झाले? अरे 15 त्रिक 45 होता रे राजा, सॉरी सॉरी चुकलं माझं. हां इकडे पहा, 480 भागिले करायचे ना तुम्हाला, 480. एक काम करा, डायरेक्ट करून घ्या, इरेज करतो मी. इकडे पहा स्पीड 480, हे 2 भागिले होते, इकडून काय झाले? गुणिले, भागिले 15. हां 0 0, 8 दुनी 16, हा चला एकाला 4 दुनी 8 आणि 1 झाले 9, 960 भागिले 15, 15 सक 90, 15 सक किती झाले? 90. किती उरले? 6. 15 चौक 60. किती आली स्पीड? 64 किलोमीटर पर आवर. किती आली? 64 kilometre per hour. पहिली स्पीड किती होती? पहिली किती होती? 60. हा आता यांनी डिफरन्स विचारला, काय विचारला? काय विचारला? हा तर 60 आणि 64चा फरक कितीचा आहे? 4 किलोमीटर पर आवर. आहे का उत्तर? पहा किती आहे? 4 किलोमीटर पर. पहा कार विथ स्पीड 60 ने केली, 8 तास लावले, आणि जर कार किती स्पीडने जावा की 7.5 तास लावणार, म्हणजे कितीने वाढले? फरक कितीचा आहे? 4चा. अशा पद्धतीने हा चॅप्टर आपला संपलेला आहे. तुम्ही लिहू शकता, तुम्ही आठवीला आहे, तुम्हाला एवढं लिहिलं तरी चालेल. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. लेक्चर कंटिन्यू बघत राहा. ओके, धन्यवाद.